तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ. <clears throat> आँखों में समंदर है, आशाओं का पानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. अशी काहीच्या अवस्था वृद्धांची झालेली आहे. आज बरीच वृद्धाश्रम निघालेली आहेत. काही ज्येष्ठ नागरिक स्वतःच्याच घरी एकलकोंडेपणाने एकटेच राहत आहेत. <clears throat> त्यातल्या त्यात पती पत्नी असतील दोघंही ऐंशीचे नव्वदच्या दरम्यानचे, ज्यांची मुलं करिअरच्या शोधामध्ये किंवा करिअरसाठी इतरस्त गेलेली आहेत, परदेशात आहेत, काही भारतातच इतर ठिकाणी जॉब करत आहेत. अशा मुलांना मात्र आपल्या वृद्ध मातापित्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. तर आजचा व्हिडिओ त्या ज्येष्ठ नागरिकासाठी मी बनवत आहे. मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आज आपुलकीचे नाते, नातेसंबंधातील <clears throat> या विषयाच्या अनुषंगाने मला खूप असं जाणवलं की बरेचसे वृद्ध मंडळी जे आहेत ते सध्या फार एकाकी जीवन जगत आहेत आणि मुलाचा फोन कधी येईल, मुलीचा फोन कधी येतील, ते आम्हाला भेटायला कधी येतील, कधी नातवंड दिसतील या विचारामध्ये जीवन व्यतीत करत आहेत. त्यांच्यासाठीच ह्या चार ओळी मी गायल्या आहेत, कारण त्यांची हीच अवस्था झाली आहे सध्या. फक्त तुझी गोळी माझी गोळी घेऊ सकाळी संध्याकाळी एवढाच संवाद राहिलेला आहे. भिंती आपुलकीच्या नात्याच्या संवादासाठी आप आसुसलेल्या आहेत. आता बोलावं तरी कुणासंग आणि काय बोलावं? दाराची बेल वाजली तर कोणी दार उघडावं? दूधवाला आला आहे दूध घेऊन तर कोणी दुधाची पिशवी घ्यावी? इथपर्यंत थकलेले हे आईबाबा आहेत. का हो आजच्या तरुण पिढीला आपल्या आईची आई होता येत नाही आणि बाबांचे बाबा होता येत नाही. कारण असं मला का वाटतं? कारण त्यांच्या लहानपणी त्यांचे आई बाबा त्यांच्यासारखेच बोबडे बोल बोलून त्यांच्या वयाचे झाले होते ना. एखादी गोष्ट जर त्यांना येत नसेल तर वारंवार सांगितलेली होती ना. हाताला धरून कसं चालायचं हे शिकवलं होतं ना. आज त्याच हातांना तुमच्या आधाराची गरज आहे, तर तुम्ही दुर्लक्ष का करता? का करावं? तुमच्या पंखामध्ये बळ भरत असताना, तुमचे पंख सक्षम करत असताना आईबाबांनी किती तडजोड केली असेल, किती स्वतःच्या इच्छा मारून टाकल्या असतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण केली अस असतील, ह्याची जाणीव का राहत नाही मुलांना आजच्या? खरोखर हे दृश्य बघून अत्यंत हृदय पिळवटून जातं, दुःख होतं. आज आपल्या भारत देशामध्ये इतके वृद्धाश्रम झालेले आहेत. का गरज पडावी वृद्धाश्रमाची? का आईने मुलीला सांगू नये सासू सासरे हे तुझे आईवडीलच आहेत, लग्न झाल्यानंतर तू त्यांची मुलगी झालेली आहेस, असा का संस्कार देऊ नये आईने? का सांगू नये बाबाने मुलाला की तुझे सासू सासरे तुझे आईवडीलच आहेत? जेव्हा सासू सासरेच आईवडील होतील मुलांचे, त्याच वेळेस वृद्धाश्रम संपुष्टात येतील. हे कधी होईल मला माहीत नाही, पण हे व्हायला पाहिजे एवढी तळमळ अंतरातून आहे, म्हणून हा व्हिडिओ केला. खरं तर मला या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की अत्यंत गर्भश्रीमंत पती पत्नी, त्यांना दोन मुलं आणि मोठा बंगला, आणि त्या बंगल्यामध्ये अत्यंत सर्व प प्रकारच्या सुखसुविधांनी त्या मुलांना वाढवलेलं, इंटरनॅशनल शाळेत शिक्षण दिलेले ते मुलं आणि मोठे होतात, उत्कृष्ट इंजिनियर होतात आणि परदेशात जाऊन स्थायी होतात. आणि दररोज येणारा फोन मात्र आता बंद झा होतो आणि आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदाच फोन येतो. हे किती म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे की आईवडिलांशी बोलायलासुद्धा वेळ असू नये इतकं पैशाला महत्त्व आहे का नात्यापेक्षा? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. खरं तर नातंच श्रेष्ठ आहे. म्हणूनच मला असं सांगावंसं वाटतंय आजच्या वृद्धांना, आजच्या ज्येष्ठ नागरिकांना की जाऊ दे मुलं त्यांच्या पंखात आपणच बळ भर बळ भरलेलं आहे आणि मुलांनी उंच आकाशात भरारी घेतलेले घेऊ द्या. आपणही आपल्या गाठीशी चार चांगल्या मैत्रिणी, चांगले मित्र त्यांच्याशी चांगले नातेसंबंध निर्माण करून आपणही आपल्या आयुष्यातला आनंद घ्यायचा आहे, सुखी समाधानाने जीवन जगायचं आहे. त्यांची वाट न बघता, मुलांची अपेक्षा न करता आपण आपणही आपल्या आपल्या जेवढंही आयुष्य आहे एक भक्तिपूर्ण वातावरणामध्ये, मैत्रीच्या वातावरणामध्ये आपण आपलं जीवन जर व्यतीत केलं तर बऱ्याचशा वृद्धत्वाच्या वेदना कमी होतील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. खरं तर पुण्या म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये जे वयस्कर मंडळी आहेत त्यांना खूप बोलायचं असतं, खूप व्यक्त व्हायचं असतं, पण माध्यम नसतं, ऐकून घेणारं कोणी नसतं आणि म्हणून शब्द आतल्या आतच कोंडले जातात. ही परिस्थिती कुठंतरी आपणच बदलायला हवी असं मला वाटलं. मला माहीत नाही की हे किती शक्य होईल, पण विचार हा विचाराच्या माध्यमातून मला घराघरामध्ये पोचायचा आहे आणि हा संदेश द्यायचा आहे की आपले वृद्ध माता पिता आज आपल्याला त्यां त्यांना गरज आहे आपली, तर आपण तिथं हजर राहिलं पाहिजे. त्यांच्या प्रत्येक वेदनेला सहवेदनेत बदलता आलं तर खरोखर तुम्ही पण खूप छान पद्धतीने जीवन पुढं पुढं जाऊन जगणारच आहात. आणि सर्व माझ्या ज्येष्ठ मंडळींसाठी मला या ठिकाणी एक चार ओळी आणखीन आठवतात आणि खरोखर तसंच आपण आनंदात जीवन जगायचं आहे. हसते गाते यहाँ से गुजर, दुनिया की तू परवाह न कर, मुस्कुराते हुए दिन बिताना, यहाँ कल क्या हो ये किसने जाना. उडले उडले ओ उडले उडले आ उडले उडले ओ do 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 do. Kishore कुमारने खूप सुंदर गाणं हे म्हटलेलं आहे आणि अशी खूप गाणी आहेत. तुम्ही म्युझिक ऐका, चांगली चांगली तुम्हाला आवडले आवडणारे गाणे ऐका, सिनेमे बघा, छान विचार ऐका आणि वाचनाचं तुमचे छंद जोपासा. मग कुठला पण वयाचा टप्पा असू द्या, तो खूप हळुवारपणे चांगल्या पद्धतीने तो जाईलच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. माझ्या मनातील भावना तुमच्यापर्यंत नक्की पोचतीलच अशा अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर शेअर करा, एखादी कमेंट करा. मला अशीच प्रेरणा मिळत राहील आणि तुमच्यासाठी मी छोटे छोटे पण तुमचा मानसिक जो दृष्टिकोन आहे किंवा तुमची मनशक्ती आहे, तुमचं मानसिक बळ वाढवण्यासाठी, मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न आहे आणि तुम्हीही मला भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा नक्कीच मी यापेक्षा चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. धन्यवाद. स्वयंभव.